भाजपाच्या भटक्या मुक्त आघाडी प्रमुखपदी रामकंठीलाल पवार यांची निवड. भारतीय जनता पार्टीचे एकनिष्ठ कार्यकर्ते व सभापती प्राध्यापक राम शिंदे साहेब यांचे खंदे समर्थक व प्रभाग 5 मधील इच्छुक उमेदवार रामकंठीलाल पवार यांची भाजपच्या जामखेड शहर मंडल कार्यकारिणीच्या भटक्या मुक्त आघाडीच्या प्रमुखपदी निवड करण्यात आली आहे. याबाबत नुकतीच निवडीचे पत्र सभापती प्राध्यापक राम शिंदे यांच्या हस्ते देण्यात आलेले आहे.
आम्ही काम केले, संघटना बनवायच्या, प्रत्येकांच्या गाठी गुटी घेऊन त्यांना समजायचं, बरेच लोकांशी चर्चा करून त्यांना आम्ही ताकद दिली आणि पक्षासंगत आम्ही कायमचे आहेत. काय त्यांनी बळ दिलं, त्यांनी बळ बरोबर आपलं नाव निघत गेलं आणि त्यानंतर मान सन्मान ते आम्हाला भेटायला लागला. त्यामुळे या पक्षाकडे आम्ही वाढल्या गेलो आणि कुठं पण त्यांना जाणं, तिथं आमचं नाव काढणं किंवा आमचे सत्कार होणं ही ही आम्हाला योग्य वाटलं आणि आम्हाला आमचा मान सन्मान भेटला. पैसे आले व आम्ही जोडल्या गेलो एकमेकाला. <clears throat> आमचे मित्र भटक्यामधले, इतर जातीचे पण त्यांच्याशी आम्ही चर्चा केली किंवा त्यांना बोलत गेलो बाबा, मग एकाला एक एकाला एक असं आम्ही संघटना तयार केली. मग आमचे मित्र आसन बाबासाहेब फुलमाळी, काही जाधव आहेत, काही भटक्यामध्ये बरेच असे आजीनाथ शिंदे, असे आम्ही प्रयत्न करून एकदम चांगले जोडले गेलो आणि आम्ही एकमेकाच्या टचमध्ये आहेत. आम्हाला वरून <clears throat> वरून ऑफिसमधून कॉल येतात, बाबा हे करायचं ते करायचं, त्यासाठी आम्ही खंबीरपणाने उभा राहतो आणि एक पक्षाचा जे निर्णय असन आम्ही त्याच्या त्याच्या मागच उभा राहतो. तर जी जबाबदारी आमच्यावर दिली <clears throat> भटक्यामुक्ती आम्हाला जे पद भेटलंय, प्रमुख प्रमुख म्हणून निवडल्या गेलोय, त्याबद्दल तर मी <clears throat> चांगला जोर लावून आमच्या ताई असते लक्ष्मीताई पवार यांची संस्था, आम्ही एकत्र काम करतोय. या गोष्टीवर आम्ही निर्णय घेणार. बळ द्यायचा जे आमचे गोरगरिबाचे जे आहे त्यांच्यापर्यंत आम्ही 100% जी योजना असत्यान, काही त्यांच्या अडीअडचणी असत्यान, आम्ही ती पूर्णपणे मनात घेऊन आम्ही ती पार पाडण्याचा 100% विचार करणार आहे. पक्षाचे तर मी आभार मानतोच, पण जे पक्षामधले नेतृत्व आहेत त्यांचे मी मनापासून आभार मानतो आणि <clears throat> सभापती महोदय राम शिंदे साहेब <clears throat> यांच्या मनापासून मी आभार मानतो की माझ्यावर एवढी मोठी जबाबदारी दिली आणि मी ती नक्कीच पार पाडेन.